करणं आलेली आहे ती कालू नदी, पाहू शकता आपण. आणि इथे पूर्ण दोन्ही नद्यांचा संगम झालेला आहे आणि या दिशेने, लेफ्ट दिशेने आलेली आहे ती डोईफरी शाही नदी आणि इथे पूर्ण संगम झालेला आहे. गाईज, उजव्या दिशेने येत आहे ती कालू नदी. तिचा कलर पूर्णपणे पाण्याचा काला आहे आणि इथे संगम झालेला आहे दोन्ही नद्यांचं. आणि डाव्या साईडने येत आहे ती शाही नदी. तर या नदीचा कलर लाल आहे, आपण पाहू शकता. आणि कालू नदीचा आणि शाही नदीचा इथे दोन्ही नद्यांचा संगम झालेला आहे, म्हणून इथे नाव संगमेश्वर असं पडलेलं आहे. हे तीर्थक्षेत्र मुरबाड तालुक्यातील संगम या ठिकाणी आहे आणि दोन्ही नद्यांचं पाणी एकत्र होत नाही आहे. आपण पाहू शकता संगम पूर्ण कालू नदी आणि साई नदी. Hi guys, welcome to my YouTube channel KOLIWADYACHA NAKHWA. तर आज आहे तिसरा सोमवार, श्रावणी सोमवार. तर आम्ही निघालेलो आहोत मुरबाड तालुक्यामध्ये जे संगमेश्वर आहे तिथे महादेवाचं मोठं टेम्पल म्हणजे मंदिर आहे. तर गाईज, चला तर आपण महादेवाच्या मंदिराला आता भेट देऊया संगमेश्वरला, तालुका मुरबाडमध्ये. गाईज, रस्त्याचं थोडं काम चालू असल्यामुळे आपण नाखवा न नेता आपण डायरेक्टली आता बर्गमॅन नेऊया. गाईज, पाहू शकता सरळगाव नाका. गाईज, सरळगाव जो नाका आहे तिथनं आपल्याला लेफ्ट मारून सरळ सरळ जायचं आहे. रस्ता बिस्ता एकदम मस्त आहे. गाईज, सरळगाववरून सरळ सरळ येऊन 4-5 किलोमीटरवर लगेच संगम संगम म्हणून इथे असं बोर्ड आहे आणि लगेच आपल्याला इथे कमानी आहे, इथनं आपल्याला राईट मारून सरळ सरळ जायचं आहे. गाईज, पुढे आल्यानंतर असा प्रकारचा हा रस्ता लागतो. वर गाईज, संगम फाट्यावरून अर्धा एक किलोमीटर आहे आणि अशा प्रकारचा ब्रिज लागतो. त्या ब्रिजवरून आपल्याला सरळ सरळ जायचं आहे. जर पुढे आल्यानंतर लगेचच ग्रामपंचायत संगम, तीर्थक्षेत्र संगम असा बोर्ड आहे. अशा प्रकारचे दोन रस्ते लागतात. इथनं राईट न मारता लेफ्ट मारून आपल्याला जायचं आहे सरळ मंदिराच्या दिशेने. हा अशा प्रकारचा इथे बोर्ड आहे, ग्रामपंचायत संगम, निर्मल ग्राम पुरस्कार प्राप्त झालेला आहे गाव हा. फायनली आम्ही श्री क्षेत्र संगमेश्वर येथे पोचलेलो आहोत.
पाहू शकता अशा प्रकारचं जुनं वास्तूचं मंदिर आहे. बॅक साईड आहे, आपण आता फ्रंट साईडने जाऊया. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एंट्री करताच आई पण आपल्याला भेटली, माऊली, पाहू शकता आपण. चला तर मग आता आपण
चला दर आला इथं दर्शन घेऊया.
दर्शन घेऊया आता.
बाबा, अरे कधी
आणि पूर्ण कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, पूर्ण जीर्णोद्धार चालू आहे गाईज, पण पाहू शकता.
चला इथे इथे.
ते या ठिकाणी कुठले कुठले धार्मिक कार्यक्रम होतात?
इथं धार्मिक कार्यक्रम म्हणजे एवढं होतात ना, तर 10 फीट पडतं.
हां,
लग्न लागते तिथं, सप्ताह होतो, भजना होत्या, सप्ताह होतो, हरिपाठ होतो, सगळं कार्यक्रम चालू आहे.
बरोबर. बरोबर बरोबर.
आणि खूप जोरात आमच्या नेवालपाड्यातली गाया जनावरं इथे येत होती चरायला.
बरोबर.
तर ती गाय इकडे तिकडे फिरायची, इकडे तिकडे फिरायची न ती याच ठिकाणामध्ये येऊन धार टाकायची.
हं, बरोबर.
असं करता करता नंतर लक्ष ऑटोमॅटिक पिंडी तयार झाली इथं.
हं,
आतूनच निघली पिंडी. मग त्या दिवसापासून आमच्या नेवालपाडच्या लोकांनी सगळे विचार करून मंदिर बांधला ना.
हं,
मग इथं पुजारी ठेवलो, ब्राह्मण लोक.
बरोबर.
आणि मग हकदारी आमच्याच गावाची.
तर बरोबर बरोबर. तर गाईज, इथे स्वयंभू असं शिवलिंग आहे, आपण आता दर्शन घेणारच आहोत. तर इथे पूर्ण आपण परिसर पाहू शकता, एकदम मस्त मठ आहे पूर्ण.
मठ आहे, कार्यक्रम सगळे होतात, विद्या सगळे होत्यात, रजिस्टर लागतात, लग्ना लागत्यात, पूजा होत्यात, सगळे कार्यक्रम इथं होतात.
आणि येथे सर्व धार्मिक धार्मिक कार्यक्रम, सर्व विधी वगैरे इथे होतं. आणि आता पूर्ण कंस्ट्रक्शन चालू आहे इथे, नवीन म्हणजे जीर्णोद्धार चालू आहे. आणि इथे पूर्ण 2-3 नद्यांचा संगम आहे.
हे एक ते बघ, ही एक ती उभं ती पाणी घेत नाही.
या साईडला एक नदी आहे आणि इकडे या साईडला एक आहे आणि मधीच संगम झालेला आहे, म्हणून संगमनेर नाव पडलेलं असावं. दिशेने इकडनं आलेली आहे ती कालू नदी, पाहू शकता आपण. आणि इथे पूर्ण दोन्ही नद्यांचा संगम झालेला आहे. आणि या दिशेने लेफ्ट दिशेने आलेली आहे ती डोईफरी शाही नदी आणि इथे पूर्ण संगम झालेला आहे. काही शाही नदी आणि इकडे या साईडला आहे ती कालू नदी. दोन्ही नद्यांचा इथे संगम झालेला आहे आणि म्हणून इथे संगमेश्वर असे नाव पडलेलं आहे, संगमेश्वर, जे मुरबाड तालुक्यामध्ये येतं. गाईज,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
आईंनी कलशी भरलेली आहे पाण्याची.
शकता पूर्ण मस्त असं प्रसन्नदायक वातावरण आहे आणि ते सर्व धार्मिक विधी होत असतात या परिसरातल्या, तसेच आपल्या कल्याण तालुका तसेच मुरबाड तालुक्यामधल्या सर्व इथे विधी होत असतात. आणि पूर्ण कंस्ट्रक्शनचं नवीन जीर्णोद्धार देखील चालू आहे. इथे पूर्ण मठ आहे मागे बॅक साईडला. तर चला आता आपण डायरेक्टली आता महादेवाचं दर्शन घेऊया. पूर्ण जीर्णोद्धाराचं काम म्हणजे चालू आहे कंस्ट्रक्शनचं. पुढे आपण पाहत आहात मंदिर महादेवाचं. तर चला आता आपण डायरेक्टली मंदिरामध्ये जाऊया, दर्शन घेऊया महादेवाचं. दिशेने जी उजव्या दिशेने जी कालू नदी येते तिचा पाणी पूर्ण ब्लॅक आहे आणि पुढे जाऊन इथे संगम झालेला आहे. आणि या साईडला आलेली आहे ती कुठली नदी आहे?
लाल पाणी शाई.
कुठली नदी ती? शाही नदी. तर तिचा रेड कलरचा पाणी आहे पावसाळा असल्यामुळे, तर डोईफोरी.
डोल पोरी बोलतात का डोल पोरी.
तर गाईज दोघांचा पण इथे संगम झालेला आहे
हे बघ ना काला भडक पाणी.
आणि दोन्ही पण पाणी इथे मिक्स नाही होता. ते त्या साईडला रेड कलर तुम्हाला दिसत असेल नॉर्मली आणि या साईडला ब्लॅक पाणी, म्हणजेच इथे संगम होऊन देखील दोन्ही एकत्र नद्या झालेल्या नाहीत, आपण पाहू शकता.
लाल नाही पाणी
इस मंदिरामध्ये खाली उतरण्यासाठी पायऱ्या आहेत
भारत देवाची
आणि समोरच आपल्याला दिसत आहेत महादेव. ओम नमः शिवाय.
तुझं नाव आहे.
हो.
हर हर महादेव, हर हर महादेव.
तुम्ही दर्शन घ्या. गाईचं स्वयंभू असे महादेवाचे दर्शन आपल्याला झालेलं आहे आणि आई पण आपल्याला भेटल्यामुळे आईचं देखील व्हिडिओ काढणं कर्तव्य आहे. आपण पाहू शकता माऊली पूजा करताना.
पूर्ण पुरातन असं मंदिर आहे, आपण पाहू शकता पूर्ण मंदिराचा गाभारा, जे मुरबाड तालुक्यामध्ये येतं संगमेश्वर. मुलीची मूर्ती आपण पाहू शकता. तर त्यांची थोडी हिस्ट्री आहे, ते आई सांगतात, आता आपण ऐका.
पाऊस पडला, ते पाय पडल्यानंतर ते उठला लगेच गेला शंकर पार्वती गणपती, तेव्हा तो ह्या लागला गायचा, तेव्हा तो पायाचा डोक्याला खड्डा पडला.
काही जर पाहू शकता आता पण मूर्तीला कपालावर खड्डा आहे.
हे बघा, हे बघा, तो शंकर पार्वतीचा हे आहे.
हर हर महादेव. हा साईडला जीर्णोद्धाराचं मंदिराचं काम चालू आहे गाईज, आपण पाहू शकता काम चालू आहे.
तिथं नारद होते आता अशी लोकांनी ते ब्राह्मण
तिचं महादेवाचं देखील दर्शन झालेलं आहे आपलं संगमेश्वरला. आणि आता आपण लगेच आपण जे साईडला मठ आहे ते मठ आपण दाखवण्याचा आता प्रयत्न करणार आहोत. चला तर मग आता आपण डायरेक्टली आता मठामध्ये जाऊया. असा रस्ता आहे गाईज,
नाही पुरुष आहे.
शकता मठ. तर या साईडला पूजाविधी चालू आहे गाईज. भव्य दिव्य असं मठ आहे गाईज, आपण पाहू शकता.
जावलं चालू असतं ते.
एकदम भव्य दिव्य अशी वास्तू मठाची आहे. गाईज, उजव्या साईडला आपल्याला आई आंबेचं दर्शन होतंय. सुबक अशी मूर्ती आहे गाईज आई आंबे मातेची. इथे गणरायाचं देखील दर्शन होतं आपल्याला. आणि लगेच आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठल रखुमाईचं देखील आपल्याला ज्ञानेश्वरांचं, तुकारामांचं दर्शन होते. गाईज, पाहू शकता आपण भव्य दिव्य अशी मूर्तिकला स्थापन केलेली आहे भगवंताची.
चला, तुमच्या दर्शन झालं रे.
साईडला तुकाराम महाराज आहेत,
न तो
त्याचे देखील दर्शन होते आपल्याला. इकडे या साईडला महादेवाचं देखील दर्शन होतं आपल्याला. साईडला गणपती पण आहेत. या साईडला मारुतीराय पण आहेत. गाईज, इकडे या साईडला बालयोगी महाराज, रिद्धिनाथ महाराज यांचं देखील आपल्याला दर्शन होतंय.
पाहू शकता किती सुसज्ज असं मठ आहे आणि 5-6 देवतांचं आपल्याला इथे दर्शन झालेलं आहे आणि भव्य दिव्य असा सभागृह आपण मठाचा आपण पाहू शकता. हे सर्व श्री क्षेत्र श्री तीर्थक्षेत्र संगम म्हणजेच हे मुरबाड तालुक्यामध्ये येतं. आलो आलो. गाईचे येथे दैनंदिन काही ना काही पूजाविधी येथे होत असतात, आपण पाहू शकता. गाईज, आपल्या मोबाईलची बॅटरी बॅकअप हे पूर्ण नव्हती, बॅटरी पूर्ण नव्हती, त्यामुळे मी उर्वरित रस्ता आपला दाखवू शकलो नाही आहे. पण आपला सरलगाववरून मी व्हिडिओ स्टार्ट केलेली आहे. तर गाईज, कसा वाटला तुम्हाला आमचा व्लॉग त्याबद्दल निश्चिंत सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असेल आपल्या चॅनल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपल्या महादेवाला जे संगमनेर इथे जे वसलेलं महादेव आहे ते आपण आवश्यक या मंदिराला आपण भेट द्यावी. तर चला मग, टेक केअर.